Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साखर कारखाना गळीत हंगाम सन 2024-25 या चालू गळीत हंगामासाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या वर्षीचा ऊस गाळप हंगाम 15 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की ऊस गाळप आढावा व हंगाम नियोजनाबाबत मंत्री समितीची बैठक पार पडली. राज्यातील साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम येत्या 15 नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला असून त्यानुसार साखर कारखान्यांनी आणि साखर आयुक्तालयाने कार्यवाही करावी अशा सूचना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या बैठकीमध्ये दिल्या आहेत. तसेच या बैठकीत साखर उद्योगाशी संबंधित विविध विषयाबाबतसुद्धा चर्चा करण्यात आली आहे. त्यानुसार आता ऊस गाळप हंगाम यावर्षी 15 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. त्या दृष्टीने साखर कारखान्यांनी आणि साखर आयुक्तालयाने कार्यवाही करावी अशा सूचना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिल्या आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.